नमस्कार, मी शिवानी गतपुरे. आपण पाहताय satara news. पाहूयात दिवसभरात घडलेल्या घटनांचा थोडक्यात पण सुपरफास्ट आढावा. सातारा शहरातील ग्रेड सेपरेटरमध्ये गुरुवारी सकाळपासून स्वच्छतेची कामे सुरू करण्यात आली असून त्यामुळे कराड आणि कोरेगावकडे जाणारी वाहतूक तात्पुरती बंद ठेवण्यात आली आहे. सदर स्वच्छतेची कामे पूर्ण होईपर्यंत वाहतूक बंद राहणार असून वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. कराडमध्ये ईद ए मिलाद निमित्त मुस्लिम समाजाने ध्वज आणि प्रतीकांनी सजवलेल्या वाहनातून मोठ्या प्रमाणात जुलूस काढला होता, ज्यामध्ये मक्का मदिनाच्या प्रतिकृती ठिकठिकाणी तयार करण्यात आल्या होत्या. मिरवणुकीत इस्लाम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांचा जयजयकार करत मोठ्या संख्येने मुस्लिम समाज सहभागी झाला होता. ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाने साताऱ्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोमवारपासून बेमुदत धरणे आंदोलन पुकारले असून आज आंदोलनाचा चौथा दिवस आहे. या आंदोलनात जिल्हाभरातून ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने दाखल झाले असून कर्मचाऱ्यांना निर्वाह भत्ता शासकीय तिजोरीतून मिळावा तसेच महासंघाच्या मांडण्याचे प्रोसिडिंग ग्रामविकास विभागाने तत्काळ मंजूर करावे या मागण्यांसाठी महासंघाने आंदोलन पुकारलेले आहे. सातारा शहराची शान असलेल्या अजिंक्यतारा किल्ल्याला नवसंजीवनी मिळणार असून पर्यटन मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी याची माहिती पत्रकार परिषदेत दिलेली आहे. अजिंक्यताऱ्याच्या सौंदर्यात भर घालण्यासाठी पर्यटन विभागाकडून किल्ल्यावर सोलर लाईट बसवल्या जाणार असून रात्रीच्या वेळी अजिंक्यताऱ्याचा वरील भाग उजाळून निघणार आहे, अशी माहिती पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिली आहे. पाटण तालुक्यात भारतीय जनता पार्टी मजबूत स्थितीत असून सत्यजित पाटणकर यांच्या भाजप प्रवेशामुळे पक्षाची ताकद अजून वाढली असल्याचे मत राष्ट्रीय खनिज विकास महामंडळाचे स्वतंत्र संचालक भरत पाटील यांनी व्यक्त केले आहे. दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत विचारणा केली असता पाटण तालुक्याचे आमदार व पालकमंत्री शंभूराज देसाई हे महायुतीतील पक्षाचेच असून याबाबत पक्षाचे जिल्हाध्यक्ष अतुल भोसले व वरिष्ठ जो निर्णय घेतील त्यांची अंमलबजावणी पाटण तालुक्यात होईल असा विश्वास भरत पाटील यांनी व्यक्त केला आहे. फलटण येथील महात्मा फुले भाजी मंडई येथील भाजी विक्रेते यांना अस्वच्छतेमुळे भाजी विक्री करताना अडचण होत आहे. गोळा केलेला कचरा तसाच ठेवत असल्यामुळे दुर्गंधी सुटत असल्यामुळे भाजी विक्रेते संतप्त झालेले आहेत. भाजी विक्री करताना त्यांना अशा कचऱ्यामुळे अडचण निर्माण होते. याबाबत नगरपालिका प्रशासनाने त्वरित दखल घ्यावी अशी विनंती करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे मिनी काश्मीर असणाऱ्या mhahableshwarमध्ये सध्या पावसाने उसंत दिली असल्याने पर्यटकांची पावले सध्या mhahableshwarच्या दिशेने वळू लागली आहेत. गेल्या चार महिन्यांपासून पावसाने थैमान घातलेल्या mhahableshwarमध्ये सध्या पावसाने उघडीप दिली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ढगांमागे लपलेल्या सूर्याने दर्शन दिल्याने mahabaleshwar देखील सुखावले आहेत. थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेल्या mhahableshwarमध्ये सध्या गुलाबी थंडी पसरली असली तरी पर्यटकांना देखील पर्यटन स्थळे खुणवू लागली आहेत. त्यामुळे सध्या पर्यटक मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल होत आहेत. सातारा जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात स्वच्छतागृहाची दुरवस्था झाली असून या ठिकाणी दुर्गंधीचे साम्राज्य पसरलेले आहे. जिल्हाधिकारी कार्यालय हे सातारा जिल्ह्यातील प्रशासकीय सेवेचे मुख्य ठिकाण असून या ठिकाणी जिल्हाभरातून नागरिक शासकीय कामासाठी येत असतात. मात्र याच ठिकाणी स्वच्छतागृहाची दुरवस्था झाल्याने नागरिकांना अस्वच्छतेचा सामना करावा लागत असून स्वच्छतागृहाबाहेर जाणारे सांडपाणी देखील उघड्यावर सोडल्याने नागरिकांसह येथील कर्मचाऱ्यांचा देखील आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे.
वाठार स्टेशन येथील रेल्वे स्टेशन अधीक्षक माननीय श्री गणपत नामदेव चव्हाण यांना समाजभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलेला असून हा मानाचा पुरस्कार आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक यांच्या दोनशे चौतीसाव्या शासकीय जयंतीनिमित्त आयोजित भव्य कार्यक्रमात प्रदान करण्यात आलेला आहे. हा सोहळा भिवंडी तालुका पुरंदर येथे मोठ्या उत्साहात पार पडला असून समाजातील विविध क्षेत्रात मोलाचे योगदान दिल्याबद्दल गणपत चव्हाण यांच्या कार्याचा गौरव करण्यात आलेला आहे. गोरगरिबांसाठी आशेचा किरण ठरणारे सौ वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालय हे गरीब रुग्णांना दिलासा देणारे ठरलेले आहे. मात्र काही दिवसांपासून या रुग्णालयातील स्वच्छतेकडे दुर्लक्ष झाल्याने रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांबरोबरच त्यांच्या नातेवाईकांची देखील प्रचंड गैरसोय होत आहे. आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी कृष्णा हॉस्पिटलमधील दहा कर्मचाऱ्यांना पाठवत संपूर्ण स्वच्छता करून घेतली आहे. त्यामुळे रुग्णांसोबत नातेवाईकांना देखील दिलासा मिळालेला आहे. सातारा शहरातील कॉलेज परिसरामध्ये दुचाकीवरून युवकांनी साप घेऊन फिरण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर सातारा वाहतूक शाखेने संबंधित युवकांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे विचारपूस केली असता तो साप नकली असल्याचे समोर आले. मात्र संबंधित मुले ही अल्पवयीन असल्याने वाहतूक शाखेने त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करत समुपदेशनासाठी त्यांना निर्भया पथकाकडे पाठ सोपवण्यात आल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित यादव यांनी दिलेली आहे. ओगलेवाडी तालुका कराड येथे मोबाईल हॉटस्पॉट सुरू न केल्याच्या रागातून युवकाने वडिलांवरच खुरप्याने हल्ला केला. दगडानेही मारहाण केली असून या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालेला असून याबाबत राजू कासम मुल्ला यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात फरियाद दाखल केली असून सूरज मुल्ला या संशयिताचे नाव आहे. जिल्हा परिषदेची निवडणूक लवकरच होणार असून जिल्हा परिषद गटांचे व पंचायत समिती गणांचे आरक्षण पुन्हा पडणार आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषद अध्यक्षपदाचे आरक्षणही चक्रानुक्रमे न राहता नव्याने पडणार असल्याचे स्पष्ट झालेले असून त्यामुळे सातारा जिल्हा परिषदेसाठी यापूर्वी ओबीसी महिलांसाठी पडलेले अध्यक्षपदाचे आरक्षणही रद्द होणार आहे. त्याचबरोबर किती गट राखीव होणार हे निश्चित नसल्याने आरक्षणाकडे इच्छुकांचे लक्ष लागून राहिले आहे. फलटण तालुक्यातील एका गावात सोळा वर्ष आठ महिन्यांच्या अल्पवयीन मुलीशी गैरवर्तन केल्याप्रकरणी एका तरुणावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नऊ सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास संबंधित मुलगी शेतात शेळ्या चारत असताना त्याच गावातील एक तरुण दुचाकीवरून तेथे आला. त्याने तुला बऱ्याच दिवसापासून बघतोय, आज सोडणार नाही असं म्हणत मुलीच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. या प्रकरणानंतर मुलीच्या कुटुंबियांनी फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून त्यानुसार नऊ सप्टेंबर रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक चव्हाण करत आहेत. साताऱ्यातील देशी दारू दुकानात बापाने नऊ वर्षाच्या मुलीला आणल्याने काउंटरवर असलेल्या बाळा याने बापाला लाकडी दांडक्याने चोप दिला. या घटनेत दारुडा बाप जखमी झाला असून त्याच्यावर सिव्हिलमध्ये उपचार सुरू असून दरम्यान शाहूपुरी पोलीस ठाण्यात मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. किस्मत ज्योतिराम भोसले वय पंचेचाळीस राहणार एस टी स्टँड परिसर सातारा याने बाळा पूर्ण नाव व पत्ता माहीत नाही यांच्या विरुद्ध तक्रार दिलेली आहे.
प्राथमिक शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्यांच्या प्रक्रियेत दिवंगत प्रमाणपत्रासह इतर काही चुकीची वैद्यकीय प्रमाणपत्रे शिक्षकांनी सादर केल्याने त्यांच्या वैद्यकीय प्रमाणपत्राची जिल्हा रुग्णालयामार्फत पडताळणी सुरू आहे. आजपर्यंत चारशे एकोणसाठ शिक्षकांच्या वैद्यकीय प्रमाणपत्रांची तपासणी करण्यात आली असून त्यामध्ये एकशे पाच शिक्षकांची प्रमाणपत्रे अयोग्य असल्याचे निदर्शनास आलेले आहे. तर बेचाळीस शिक्षक तपासणीसाठी गैरहजर राहिले असल्याची माहिती प्राथमिक शिक्षणाधिकारी अनिस नायकवडी यांनी दिली आहे. दरम्यान सुमारे छत्तीसहून अधिक शिक्षकांना पुढील तपासासाठी पुणे येथून ससून रुग्णालयात पाठवण्यात आले असल्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी अश्विनी नागराजन यांनी सांगितले. सुमंगलनगर परिसरात बांधकाम सुरू असताना कचरा टाकल्याने दोन गटात जोरदार धुमचक्री उडाली. या वादावेळी तलवार कोयता हातात घेत एकमेकांना मारहाण करण्यात आली असल्याने तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. या मारहाणीत तीन जण जखमी झाले असून दोन्ही गटातील बारा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अंगावर कचरा का टाकला याबाबतचा जाब विचारल्याच्या कारणावरून संशयितांनी हातात कोयता घेऊन मारहाण केल्याचे उमर मोमीन यांनी दिलेल्या फर्यादीत म्हटलेले आहे. या मारहाणीत उमर मोमीन हे जखमी झालेले असल्याचे पोलिसांनी सांगितलेले आहे. सातारा पुणे महामार्गावर गस्त घालतेवेळी भुईंज पोलिसांनी अकरा लाख रुपयांच्या राज कोल्हापुरी पान मसाला गुटख्यासह टेम्पो जप्त केलेला आहे. सातारा पुणे महामार्गावर भुईंज पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गस्त घालत असताना मिळालेल्या माहितीनुसार भुईंज पोलिसांनी अशोक लेलँड कंपनीच्या टेम्पोमधून अवैध गुटख्याची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश गर्जे यांच्या मार्गदर्शनाखाली पाचवड पुलाजवळ नाकाबंदी केली असता अशोक लेलँड कंपनीच्या टेम्पोमध्ये अकरा लाख रुपये किमतीचा गुटखा आढळून आला. यावर भुईंज पोलिसांनी कारवाई करत गुटख्यासह टेम्पो असा अठरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. शहर हादरून सोडणारी घटना चार सप्टेंबर रोजी राजवाडा परिसरातून केवळ नऊ वर्षाच्या चिमुकलीचं अपहरण करण्याचा गुन्हा शाहूपुरी पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. या प्रकरणाचा तपास करताना शाहूपुरी पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजचा बारकाईने अभ्यास केला असून तसेच बातमीदारांच्या मदतीने माहिती मिळवली. तपासाच्या धाग्यावर अखेर पोलिसांनी घटनास्थळावरून एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतला आहे. चौकशीत त्यानेच हा गुन्हा केल्याचं कबूल केल्याची माहिती शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मेत्रे यांनी दिली आहे. म्हसवड पोलीस ठाण्यामध्ये सलाउद्दीन जमीराउद्दीन काझी यांच्या विरोधात फसवणूक केल्याबद्दलचा गुन्हा दाखल करण्यात आला असून हेमलता ज्योतिराम कवडे राहणार म्हसवड तालुका माण यांनी तक्रार दाखल केली आहे. याबाबत म्हसवड पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दोन हजार चौदा मध्ये जानेवारी महिन्यात म्हसवड तालुका माण जिल्हा सातारा गावच्या हद्दीत एस टी स्टँड समोर सलाउद्दीन जमीराउद्दीन काझी यांनी नगर परिषद म्हसवड यांच्याकडून घेतलेला अपूर्ण उतारा मला तो खरा असल्याचे भासून माझ्याकडून आठ नंबर दुकान गाळ्याचे क्षेत्रफळ सात पॉईंट अठ्ठावीस चौरस किलोमीटरसह दोन लाख चाळीस हजार रुपये रक्कम घेऊन बांधकामात अस्तित्वात नसलेला आठ नंबर दुकान गाळा मिळकत विक्री करून माझी फसवणूक केली असल्याचे त्यांनी विरोधात तक्रार दाखल केली आहे. कराड तालुक्यातील तांबवे गावासह पंचक्रोशीचे ग्रामदैवत असलेल्या श्री भैरवनाथ देवाची पालखी गावागावात जात असते. त्यानिमित्ताने प्रत्येक गावात वाजत गाजत पालखीचे स्वागत केले जात असून घटस्थापनेला भैरवनाथ देव पठारवाडी डोंगरावर मंदिरात जातो, तेथेच वर्षभर मंदिरात थांबत असतो.
ईद ए मिलाद निमित्त कराड शहरात काढण्यात आलेल्या भव्य जुलूसात एका चिमुकल्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. जबा टोपी परिधान करून, डोळ्यावर गॉगल आणि हातात हिरवा झेंडा घेऊन तो घोड्यावर बसला होता. त्याची ही स्टाईल पाहून नागरिक भारावून गेले. जुलूसात सहभागी झालेल्या युवकांनी या लहान मुलाचे फोटो व व्हिडिओ काढले असून शहरात त्याची मोठी चर्चा रंगली आहे. इस्लाम धर्माचे संस्थापक हजरत मोहम्मद पैगंबर यांचा जय जयकार करत मुस्लिम समाज मोठ्या संख्येने उत्साहाने सहभागी झाला होता.
या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना. अशाच घटना जाणून घेण्यासाठी पाहत रहा Satara news.